नमस्कार सर्वांना, आज मी करत आहे गावरान पद्धतीने मटण रस्सा. तर चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे मटण मी छान धुवून घेतलेलं आहे. आता इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल आणि लसूण टाकलेलं आहे फोडणीसाठी. मटणाला हळद, मीठ लावलेलं आहे. इथे कांदा टाकलेला आहे. आता हे छान परतून घेते. आता याच्यात मी मटण टाकत आहे. मटण छान खालीवर हलवून त्याला झाकून ठेवते पाणी सुटण्यासाठी. आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. मटणाला छान पाणी सुटलेलं आहे. आता मी टाकते गरम पाणी. आता कुकर लावून याला मी चार ते पाच शिट्टी करून घेते. इथे वाटणासाठी मी घेतलेलं आहे आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं, कांदा आणि जिरे. आता हे मी भाजून घेते. हे ओलं खोबरं आहे, याला भाजून घेते. खोबरं भाजलेलं आहे. इथे कांदा भाजत आहे. मटण छान शिजलेलं आहे. आलं, लसूण, जिरे सगळे एकत्र भाजून घेते. याचं वाटण करून घेते. आता मी इथे तेल टाकलेलं आहे. मसाला छान तळून घ्यायचा. याच्यामध्ये मी टाकते लाल तिखट, मटण मसाला, धना जिरा पावडर. तर हे छान मसाला तळून घेते. याच्यामध्ये मटणाचा थोडा रस्सा टाकलेला आहे. आता झाकण लावून मसाला छान तळून घेऊया. मसाला छान तळलेला आहे. तेल पण छान सुटलेलं आहे मसाल्याला.
याच्यामध्ये मी टाकत आहे मटण. तुम्हाला रस्सा किती वाढवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे. रश्याला छान उकळ आलेली आहे. कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रशाला छान तर्री आलेली आहे. आपला मटण रस्सा तयार आहे. ही आपली मटण थाळी तयार आहे. या जेवायला.